जसा हा चिला दिसायला छान दिसतोय ना, तसाच तो खाण्यामध्ये पण आहे आणि त्याच्या आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदे आहेत, ते पण तुम्हाला मी पुढे सांगतेच. त्यासाठी साहित्य काय वापरले ते पहिला मी सांगते तुम्हाला. तर इथे ना मी रात्रभर असे 2 वाटी मूग आहेत ते भिजवून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर सगळ्यात जास्त टॉक्सिनचा राजा म्हणजे आपले मूग. हिरवे मुगाचा जो नाश्ता असतो ना तो हलका फुलका पण असतो आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला सगळ्या प्रकारचे जीवनसत्व भेटतात. त्याचसोबत ह्याच्यामध्ये मी 8-10 लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि 7-8 आपल्या हिरव्या मिरच्या ज्या असतात त्या. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता. तर इथे हे आपल्याला ना एकदम छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि एकदम अशी ओबडधोबड नाही करायची, एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ना आता बघा हिवाळा म्हटलं की सगळ्या ह्या भाज्या आल्या, जसं मी प्रत्येक वेळी बोलत राहते. तर हिवाळ्यामध्ये असे हिरवेगार मटार असतात. 1 वाटी हिरवेगार मटार घेतलेले आहेत. त्याचसोबत त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि हे मात्र आपल्याला ओबडधोबड थोडंसं असं मिक्सरमधून बारीक करायचं आहे. कारण हे वटाणे जे असतात मटार, ते आपल्याला त्या चिल्यामध्ये घातल्यानंतर ना दाताखाली आल्यानंतर खूप छान अशी टेस्ट येते. म्हणून आता सगळंच बारीक नाही करायचं, हे थोडंसं असं जाडसर ठेवायचं. त्याचसोबत ह्याच्यामध्ये आपलं एकदम छान आयर्न कॅल्शियमने भरलेली अशी हिरवीगार आपली पालकची बारीक बारीक चिरून घातलेली ही पालक घालायची आहे. त्यासोबत एक कांदा घातलाय बारीक चिरून. आता तुमच्याकडे बाजरीचं ज्वारीचं पीठ असेल ना तर ते 1 वाटी घालायचं. मी बाजरी ज्वारी मिक्स असं पीठ होतं माझ्याकडे, ते मी ॲड केलेलं आहे. त्याचसोबत हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं, सफेद तीळ ॲड करायचे, ओवा थोडासा असा हातावर हे करायचा, क्रश करायचा आणि तो त्याच्यामध्ये ॲड करायचा, मीठ ॲड करायचं. आता तुम्हाला आत्तापर्यंतचे इन्ग्रेडियंट्स जे घातलेले आहेत ना ते बघून समजलंच असेल की हा नाश्ता जो आहे किंवा तुम्ही नाश्ता म्हणा किंवा डिनरसाठी पण खाऊ शकता, तर हे किती एकदम हेल्दी असेल आपल्या शरीरासाठी. त्यामुळेच ना असा हा जो चिला आहे ना तर नक्की आठवड्यातून एकदा तरी बनवा, तुम्ही पण खा, मुलांना पण द्या, मुलं पण खूप आवडीने खातील. आता माझं 1.5 वर्षाचंच बाळ आहे, त्याला पण मी हा भरवते कधीतरी, तर त्याला पण खूप तो आवडीने खातो. दह्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही ना ह्याच्यासोबत टोमॅटोची चटणी असते ना ती खूप छान लागते. तर मी आजच्या ह्याच्यासोबत ना टोमॅटोची चटणीच बनवली. आता तुम्हाला त्याची पण रेसिपी हवी असेल ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी ॲड करून ना असं छान असं त्याचं बॅटर बनवून घ्यायचं. जास्त एकदम जाड पण नाही ठेवायचं किंवा जास्त एकदम आपण डोसे बनवतो त्या टाईपचं पण नाही ठेवायचं, एकदम मीडियममध्ये हे आपल्याला असं करायचं.
त्यानंतर एवढं सगळं घातलंय तरी पण आपलं कोथिंबीर शिवाय काय कुठली रेसिपी पूर्ण होत नाही. तर इथे छान अशी ही कोथिंबीर घालून घ्यायची. तव्याला थोडंसं असं तेल टाकायचं आणि आपल्याला हे जे आपण बॅटर बनवलंय तर ते चिल्याचं असं टाकून घ्यायचं. तर जेवढा तुम्हाला मोठा करायचा आहे, छोटा करायचा आहे त्याप्रमाणे बॅटर टाकायचं आणि असं हलक्या हाताने फक्त त्याला हे करायचं. आपण डोसा बनवतो ना तसं नाही करायचं. त्याने ना काय होतं की ते पूर्ण असं तव्याला चिटकलं नाही जात. तर असं हलकं हलकं करायचं आणि मग थोडा एक मीडियम गॅसवर आपल्याला एक खरपूस असे भाजून घ्यायचे झाकण ठेवून. एक साईड भाजत आली की त्याच्यावरून आपल्याला तूप किंवा तेल काहीही तुम्ही घालू शकता. आणि परत एकदा हे असं छान परतवून बघू शकता कलर काय आलाय. खूप छान असं क्रिस्पी पण होतो, प्लस जास्त वेळ ठेवला तर क्रिस्पी होतो, नाहीतर एकदम सॉफ्ट आणि एकदम छान असा शिजवून घ्यायचा मेन म्हणजे, कारण ना पीठ वगैरे असतं, बाकीचं सगळं असतं ना, तर आतून थोडंसं कच्चं राहू शकतं. आणि भाजायला जास्त हे नाही करायचं, भाजून छान घ्यायचं दोन्ही बाजूने. आता दोन्ही बाजूने मी तुम्हाला दाखवला कसा कलर आला आहे बघू शकता. खूप छान असा आपला हा जो चिला आहे तो इथे रेडी झालेला आहे आपला. आणि ही मी टोमॅटोची चटणी पण इकडे एक साईडला बनवायला ठेवली होती, जी खूप छान झाली होती. म्हणजे ह्या चिल्यासोबत सांगू ना तर खूप टेस्टी लागत होती अशा प्रकारे. तर इथे माझे बाकीचे पण सगळे चिले बनवून झालेत आणि हे आम्ही ना आज डिनरसाठीच बनवलं होतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसं झालाय तो. तर चला अशाच छान छान व्हिडिओजमध्ये आपण भेटू. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.